शासनाने शेतकऱ्यांना एकरी साठ हजार रुपये नुकसान भरपाई त्वरित द्यावी. पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूरसह इतर जिल्ह्यातील अनेक नद्यांना महापूर आल्याने मोठ्या प्रमाणावर शेतीचे नुकसान झाले आहे. गेली पंधरा दिवस झाले अनेक गावात महापूर आला आहे. अनेक गावे स्थलांतर झाली. सध्या पाऊस कमी झाला असला तरी पण सर्वच ठिकाणी भरावामुळे पाणी लवकर ओसरत नाही. आज शिरोळ व हातकणंगले तालुका कृष्णा व पंचगंगा नद्या अजूनही भरलेल्या असून पंधरा दिवस झाले ऊस पीक, भात, सोयाबीन, उडीदसह अनेक पिके आजही पाण्यात आहेत. नदीकाठच्या शेतीजवळ ऊस पीक मोठ्या प्रमाणावर घेतले जाते. गत हंगामात ऊस कारखान्यात उशिरा गेल्याने शेतकऱ्याच्या शेतात खोडवा नेडवा भात काढून केलेल्या लागत आजही पुराच्या पाण्यात बुडून कुजत आहेत. शासनाने दरवर्षी ज्या गावांना पुराचा फटका बसून पीक नुकसान दिले आहे त्याच मागील पुराच्या सर्वे केलेल्या यादीप्रमाणे यावर्षी कुणाकुणाला शेतकऱ्यांची सध्याची पीक परिस्थितीचा सर्वे करून त्वरित पंचनामे करून ऊस पीक शेतकऱ्यांना एकरी साठ हजार रुपये नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मधु धनवडे, हातकणंगले.